नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला आहे. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचं नुकतंच दोन दिवसापूर्वी एक बैठक पार पडली. या बैठकीत लोकसभा निवडणुकीत सर्व जागावर उमेदवार उभे करावे असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती वंचित आघाडीकडून मिळाली होती. पण तसा निर्णय महाविकास आघाडीसाठी घातक ठरू शकतो, कारण त्याचा सर्वात मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षात यांच्या पक्षाला इंडिया आघाडीत सहभागी करून घेण्याबाबत सकारात्मक असताना आता प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीत येण्यापूर्वीच मोठी अट ठेवली. ही अट महाविकास आघाडीला मान्य असेल का, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांना एक पत्र पाठवलं आहे. त्यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवलं आहे. याबाबत स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षांमधील जागा वाटपाबाबत महाराष्ट्रात वेगवेगळे अंदाज मानले बांधले जात आहे. महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीकडून कोणताही ठोस निर्णय होताना दिसत नाही, असे प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रात म्हटलं आहे. महाविकास आघाडीमधील पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत एकत्र आणि समान भागीदार म्हणून समान संख्येने जागा लढवाव्यात ही वंचित बहुजन आघाडीची इच्छा आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी आमच्या प्रस्तावित फॉर्म्युल्यावर गांभीर्याने विचार करा आणि प्रतिसाद द्या, अशी विनंती प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रातून महाविकास आघाडीच्या नेत्यांना केली आहे. मला मनापासून आशा आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी विचारविनिमय करून निर्णय घेतले जातील आणि मोदींचा पराभव व्हावा केवळ या एकमेव आणि एकमेव एकमेव याला प्राधान्य दिले जाईल, असं प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रात म्हटलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीतील पक्षातील नेते मंडळी प्रकाश आंबेडकर यांची अट मान्य करून समान जागा वाटपासाठी राजी होऊ शकतात का, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा. व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.